नमस्कार, श्री स्वामी समर्थ. नाशिक जिल्ह्यातील सटाणाजवळील अंतापूर नावाचं एक छोटंसं गाव. ते गाव डोंगरदऱ्यांनी वेढलेलं आणि या अंतापूरजवळच एका डोंगरदरीमध्ये एक छोटंसं बाळ एका टोपलीमध्ये स्वतःचा अंगठा चोखीत, एका बाजूला नाग आणि एका बाजूला वाघ अशा अवस्थेमध्ये ते बाळ, आणि ते बाळ हळूहळू मोठं झालं. अवधूत अष्टांगवक्र आणि हळूहळू ते मोठं होऊ लागलं. अत्यंत खोडकर, खट्याळ. एके दिवशी ते एका हरणाच्या पिल्लाच्या मागे धनुष्यबाण घेऊन धावायला लागलं. धावता धावता एक जंगलामध्ये ते गेले. जंगलामध्ये एक अत्यंत जुनं प्राचीन शिवालय. योगायोगाने ते हरणाचं पिल्लू त्या मंदिराच्या आश्रयाने थांबलं आणि त्याच ठिकाणी हा खट्याळ छोटासा बाळ त्याला मारण्यासाठी त्या शिवालयात आलेला आहे. तेवढ्यात त्या शिवालयातून एक तेजस्वी तेजपुंज असं व्यक्तिमत्व बाहेर पडलं. त्याच्या हातामध्ये ते हरणाचं पिल्लू होतं आणि ते पिल्लू घेऊन तो तेजपुंज व्यक्ती बाहेर आले आणि त्याला म्हणाले, काय रे, कशाला या बाळाला त्रास देतोस आणि या हरणाच्या पिलाला का त्रास देतोस? त्यावेळेला त्या सत्पुरुषाने, त्या तेजस्वी व्यक्तीने त्या छोट्याशा बाळाला स्पर्श केला आणि स्पर्श केल्यानंतर स्पर्श जाणून घेऊया हे साधू योगी पुरुष, तेजस्वी सत्पुरुष कोण होते आणि तो लहानसा खट्याळ बाळ कोण होते.
तर
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. ग्रह साक्षात परब्रह्म या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण जय जय शंकर या शंकर महाराजांविषयी, धनकवडीचे जे योगी दत्तावतार नाथ संप्रदायाचे अत्यंत मोठे सत्पुरुष यांच्याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. त्याचप्रकारे या सद्गुरू शंकर महाराजांचे गुरु कोण होते, ते कोणाला मालक म्हणत, त्यांची आई कोण होती याविषयीची माहिती जाणून घेणार. शिवशंकर शुभंकरा, श्री दत्ताच्या अवतारा, भवभयहारक हरिहरा, विनम्र वंदन स्वीकारा, विनम्र वंदन स्वीकारा. जय श्री शंकर, जय श्री शंकर. प्रत्यक्ष शिवाचा अवतार सद्गुरू श्री शंकर महाराज हे अत्यंत विलक्षण योगी अवलिया, साक्षात राजाधिराज अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज यांचे पूर्णांकित व त्यांचे परमप्रिय शिष्योत्तम असणारे शंकर महाराज त्यांच्यासारखेच अखंड अवधूत आणि त्या अवधूत मौजेमध्ये नित्य रमणारे असे अवलिया साधू योगी होते. श्री शंकर महाराज श्री स्वामी समर्थांना आपली आई म्हणायचे. श्री स्वामी समर्थ यांच्याशिवाय ते कोणालाही सद्गुरू म्हणून मानत. शंकर महाराज अत्यंत उदासीन झाले. कोणत्याही साधनेमध्ये त्यांचं मन रमत नव्हतं. ज्ञानेश्वरी वाचायला घेतली, परंतु त्याचा अर्थही त्यांना नीटसा समजत नव्हता, कळत नव्हता. सारखी मनामध्ये हुरहुर वाटत होती. स्वामींची त्यांना खूप आठवण येत होती. मग शंकर महाराजांनी स्वतः स्वामींनाच विचारले, महाराज आज हा असा का अनुभव येत आहे? माझं चित्त का स्थिर राहत नाहीये? त्यावेळेला स्वामी समर्थ महाराज त्याच ठिकाणी समोर प्रकट झाले आणि आई जसं एखाद्या बाळावरती प्रेम करते त्या जिव्हाळ्याने स्वामींनी सद्गुरू शंकर महाराजांकडे पाहिलं. त्यांच्या डोळ्यातून तेजस्वी अशी ज्योत बाहेर पडली आणि ती सद्गुरू शंकर महाराजांच्या हृदयामध्ये लीन झाली. शंकर महाराजांना समजायचं ते समजलं. स्वामींनी आपला नरदेह सोडलेला होता. त्यांचं सगुणपण निर्गुणामध्ये विलीन झालं होतं. शंकर महाराजांना ते दुःख आवरलं गेलं नाही. स्वामी, तुम्ही मला सोडून जाऊ शकत नाही, तुम्ही माझ्या आई आहात. आणि म्हणून ते नेहमी आपल्या भक्तांना सांगतात की श्री स्वामी समर्थ यांच्या स्मरणात राहा, त्यांच्याशी एकरूप व्हा. श्री स्वामी समर्थ हे माझे सद्गुरू आहेत, गुरु आहेत, आई आहे. या सद्गुरू शंकर महाराजांबद्दल आजही आपण जर पुणे येथील dhankawadi आश्रमामध्ये मठामध्ये जर गेलो तर आजही बाबांचे चमत्कार आपल्याला बघायला मिळतात. सद्गुरू शंकर महाराजांचा शिष्य संप्रदाय देशविदेशामध्ये संपूर्ण पसरलेला आहे. त्यांच्या शंकर गीता या ग्रंथाचे आजही पारायण केले जातात. शंकर महाराज आजही आपल्याला जर आपण dhankawadi येथील त्यांच्या समाधीस ठिकाणी जर गेलो तर ते आजही आपल्याला दर्शन देतात अशी श्रद्धाळूंची, भाविकांची श्रद्धा आहे. आपणही या धनकवडी येथील आश्रमामध्ये जाऊन, या समाधी स्थळावर जाऊन या शंकर महाराजांचं मनोभावाने श्रद्धेने जर दर्शन घेतलं तर नक्कीच आपल्याला आपले श्री स्वामी समर्थ महाराज, त्याचप्रकारे सद्गुरू शंकर महाराज कृपा केल्याशिवाय राहणार नाही. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.